अज्ञात वाहनाने घेतला दोन सख्ख्या भावांचा जीव. राधानगरी दाजीपूर रोडवर मांढरेवाडीनजीक अज्ञात वाहनाच्या धडकेत दोन सख्ख्या भावांचा जीव गेल्याची घटना चोवीस जुलै दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी चार ते सहाच्या दरम्यान घडले. राधानगरी निपाणी रोडवरती दाजीपूर नजीक असणाऱ्या मांढरेवाडी या ठिकाणी अज्ञात वाहनाच्या धडकेत दोन सख्ख्या भावांचा जीव गेलाय. हे मृत दोन्ही सिंधुदुर्ग जिल्ह्यामधील आहेत. तर हे दोघे आपल्या स्प्लेंडर गाडीवरून प्रवास करत असताना अज्ञात वाहनाने त्यांचा अपघात केल्याची घटना घडली. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार त्या दोन्ही मृतांना राधानगरी येथील ग्रामीण रुग्णालयामध्ये शवविच्छेदनासाठी आणण्यात आले. तर पोलिसांनी मृतांच्या घरी संपर्क करून कळवले आहे. तर मृतांची नावे अशी आहेत: सचिन चंद्रकांत राणे वय वर्ष तेवीस आणि सुच सुजन चंद्रकांत राणे वय वर्ष वीस. हे दोघेही राहणार राणेवाडी, जिल्हा सिंधुदुर्ग. तर अधिक तपास राधानगरी पोलीस करत आहेत. न्यूज शाहीसाठी राधानगरी प्रतिनिधी स्वप्नील कांबळे.
तांबूस फुटता उधळे लाली भूपाळी राम पारी, दिशा दाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी. निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी. चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.
गोकुळची दर्जेदार दुग्ध उत्पादने. गोकुळ, अस्सल चव कोल्हापूरची.
चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.